गुंडेवाडी शिवारात जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 11 आरोपींकडून 34,08,524 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 21 रोजी रविवारी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना खबऱ्यामार्फत गुंडेवाडी शिवारातील मधुकर निकाळजे यांच्या शेतामध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी तांदुळवाडी खुर्द शिवार गट नंबर 27 मधील मधुकर मोहनराव निकळजे यांच्या शेतामध्ये चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर अचानक छापा मारला असल्याची माहिती आज दिनांक 22 रोजी रविवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली आहे. त्या ठिकाणी नारायण भगवान काळे वयवर्ष 38 राहणार पोकळ वडगाव तालुका जालना, संतोष शंकर काळे वयवर्ष 35 राहणार संजयनगर देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा, बाळू संपतराव वाघमारे वयवर्ष 27 राहणार पीर पिंपळगाव तालुका जिल्हा जालना, शेख इस्माईल शेख इसा वयवर्ष 40 राहणार पीर पिंपळगाव तालुका जिल्हा जालना, बबन माधवराव मस्के वयवर्ष 55 राहणार माळशेद्रा तालुका जिल्हा जालना, राजन छगन वाघमारे वयवर्ष 48 राहणार खडकपुरा देऊळगाव राजा, गौरव गुलाब आढे वयवर्ष 40 राहणार मोहाडी तांडा तालुका जिल्हा जालना, जावेद खान मोहम्मद खान वयवर्ष 45 राहणार गारखेडा सूतगिरणी छत्रपती संभाजीनगर, प्रकाश आगाजी वाहुळे वयवर्ष 58 राहणार दरेगाव तालुका जिल्हा जालना, संदीप नारायण चव्हाण वयवर्ष 43 राहणार अडगाव राजा जिल्हा बुलढाणा, प्रदीप राव अर्जुन राव तांबिले वयवर्ष 57 राहणार डोणगाव जिल्हा जाफराबाद जिल्हा जालना यांच्या ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडील रोख रक्कम व जुगार साहित्य तसेच घटनास्थळावरील वाहने असा एकूण 34,08,524 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे चंदनझिरा जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, रुस्तम जयवाळ, कैलास खारडे, प्रशांत लोखंडे, लक्ष्मीकांत आडेप, संभाजी तनपुरे, रमेश काळे, कैलास चेके, योगेश सहाणे, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर, अशोक जाधवर सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.